महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र पोलीस दलाच्या वर्धापन दिनानिमित्त परंडा पोलीस स्टेशनच्या अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून शाळा व महाविद्यालयास भेटी देऊन पोलीस विभागाची माहिती देण्यात आली. तसेच महिला व मुलींच्या स्वसंरक्षण तसेच महिलांवर होणारे अत्याचार याविषयी माहिती देण्यात आली. त्याचप्रमाणे परंडा शहरात पोलीस दलाच्या वर्धापन दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांची रॅली काढून सामाजिक सुरक्षा व वाहतूक सुरक्षा, वाहतुकीचे नियम व सुरक्षित वाहतूक याविषयी जनजागृती करण्यात आली. महाराष्ट्र टुडेसाठी समीर उवाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.